मानखुर्दच्या ज्योती साठे गेल्या 8 वर्षापासून आरोग्य, पोषक आहार, विकलांग सेवा, तृतीयपंथी सेवा, मानसिक आरोग्य, महिला सक्षमीकरण, कौशल्य प्रशिक्षण ह्या विषयांवर कार्य करत आहेत. दिशाज्योत फाउंडेशनच्या वतीने ड्रॉपआउट विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देण्याचे काम दरवर्षी केले जाते. तसेच शाळाबाह्य मुलांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी फाउंडेशनच्या वतीने अभ्यासिका चालू आहे. त्यासोबतच महिलांना आणि तरुणांना टेलरिंग, हँडवर्क आणि दागिने बनवण्याचे प्रशिक्षण कौशल्य फाउंडेशनच्या माध्यमातून दिले जाते. या कामात ज्योती साठे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यामुळे महिला आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होण्यासाठी मदत होत आहे. दिशा फाउंडेशनच्या स्टडी सेंटरवर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विद्यार्थी संसद सुरू करण्यात आली आहे. दिशाज्योत फाउंडेशनच्या माध्यमातून महिला आणि मुलांच्या सामाजिक, मानसिक उन्नतीसाठी अखंडपणे काम करणाऱ्या ज्योती नामदेव साठे यांना सामाजिक न्याय पुरस्कार देताना आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे.